नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. कालपासून एका गोष्टीची, एका विधानाची खूप चर्चा आहे आणि त्यावरून बऱ्यापैकी वादंगही निर्माण झालेला आहे. हे विधान आहे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले भाजपचे आमदार सुरेश धस यांचं. सुरेश धस हे नाशिकमध्ये बोलत होते. खरं तर नाशिकमध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी ज्या व्यक्तीचा परभणीमध्ये मृत्यू झालेला होता, कोठडीत मृत्यू झालेला होता असं सांगितलं जातं, त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा यासाठी एक लॉंग मार्च काढण्यात आलेला होता. 17 जानेवारीपासून हा लॉंग मार्च परभणी ते मुंबई असा काढण्यात आलेला होता. हा लॉंग मार्च नाशिकपर्यंत आलेला होता आणि या सगळ्या जे आंदोलन करते तर त्यांना सामोरं जाण्याची जबाबदारी भाजपच्या वतीनं, फडणवीसांच्या वतीनं कुणावर सोपवण्यात आली तर ती सुरेश धस यांच्यावर. त्यानंतर सुरेश धस तिथे दाखल झाले आणि या सगळ्या आंदोलकांशी बोलताना सुरेश धसांनी ते विधान केलं. अर्थात यामध्ये पोलिसांना मोठ्या मनानं माफ करा असं त्यांचं म्हणणं होतं आणि या सगळ्या विधानावरनं म्हणजे जे सुरेश धस बीडच्या प्रकरणामध्ये इतका आक्रमकतेने बोलतात, जे सुरेश धस बीडच्या प्रकरणामध्ये पोलिसांना सहआरोपी करा अशी मागणी करतात, ते सुरेश धस जर परभणीच्या प्रकरणामध्ये एक वेगळा न्याय ठेवत असेल किंवा वेगळी मागणी करत असतील आणि आंदोलनकर्त्यांना ज्या आंदोलनामध्ये ते सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा यासाठी सहभागी झाले, आंदोलकांची समजूत करण्यासाठी गेले आणि तिथे जाऊन ते म्हणतात की पोलिसांना मोठ्या मनानं माफ करा, याचमुळे आता विरोधक खूप आक्रमक झालेले आहेत. टीकेची झोड आता सुरेश धसांवर उठतीये आणि सुरेश धसांना लगेचच नाशिकमध्येच या सगळ्या विधानावरून माफीनामाही मागावा लागलेला आहे. सुरेश धसांनी ती माफी मागितलेली आहे, मात्र जे विरोधक आहेत किंवा आंबेडकरी कार्यकर्ते आहेत त्यांचं मात्र अजूनही समाधान झालेलं नाहीये. सुरेश धस यांनी फक्त माफी मागू नये तर त्यांनी आता सांगावं, स्पष्ट करावं की आता बीड प्रकरणी त्यांची काय भूमिका आहे. म्हणजे बीड प्रकरणी देखील वाल्मिक कराडला माफ करावं का किंवा जे बाकी आरोपी आहेत सगळे या प्रकरणामधले त्यांना माफ करावं का असं देखील म्हणतात. म्हणजे बीडचे पोलीस हे निर्दोष आहेत का, मग बीडच्या पोलिसांना तुम्ही अशी जी मागणी करताय त्यांच्याबाबत ती चुकीची आहे का, अशा सगळ्या गोष्टी आता विरोधक बोलतायत. यामध्ये सुषमा अंधारे असतील, अगदी जितेंद्र आव्हाड असतील, असे सगळे नेते वारंवार बोलतायत. विजय वडेट्टीवार यांची देखील प्रेस झालेली आहे आणि आता या सगळ्यांनी सुरेश धस यांना आता टीकेचं लक्ष केलेलं आहे. अर्थात त्यांचं विधान तितकंच वादग्रस्त असल्यामुळे त्यांना या टीकेचा सामनाही करावा लागत आहे. आता जरी सुरेश धस यांनी माफी मागितली असली तरी बीडमधून त्यांची प्रेस कॉन्फरन्स अगदी काही वेळामध्ये सुरू होणार आहे. आता या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सुरेश धस काही नवीन गोष्टी सांगतात का, पुन्हा एकदा माफीनामा असेल का त्यांचा, की या सगळ्या संदर्भात त्यांची भूमिका अधिक स्पष्ट करून ते सांगतील का, बीड प्रकरणी काही वेगळा गौप्यस्फोट ते करणार आहेत, हेच बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे नेमकं आज सुरेश धस काय बोलणार, एक नवा बॉम्ब ते टाकतायत का, ज्या प्रकारे बीडचं प्रकरण त्यांनी लावून धरलेलं आहे ते पाहता सुरेश धसांची आज काय भूमिका असणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र सुरुवातीला आपण बघूयात की नाशिकमध्ये सुरेश धसांनी नेमकं काय विधान केलं होतं आणि कुठल्या विधानामुळे हा सगळा वादंग, हा सगळा वाद सुरू झालेला आहे. नेमकं काय असं बोललेलं आहे सुरेश धस ज्यामुळे चहू बाजूंनी त्यांच्यावर टीका होतीये ते आपण बघूयात.
फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपर 156(3) रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
तर हे होतं सुरेश धसांचं ते वादग्रस्त विधान. त्यांचं असं म्हणणं आहे की आता मोठ्या मनानं पोलिसांना माफ करायला पाहिजे. त्यांनी या सगळ्या प्रकरणी स्पष्टीकरण दिलेलं आहे किंवा जे काही झालेलं आहे ते आता स्पष्ट झालेलं आहे. मात्र पोलिसांना आता मोठ्या मनानं तुम्ही माफ करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात याचमुळे आता विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे आणि यावरनं जाब विचारतात ते सुरेश धसांना. विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला सांगते. सुरेश धस यांनी कशा रीतीनं माफी मागितली आहे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. मात्र तत्पूर्वी विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, तर त्यांनी असं म्हटलंय, त्यांनी तो सुरेश धसांचा व्हिडिओ एक्सवरनं पोस्ट केलाय आणि ते म्हणतात, हा व्हिडिओ बघा, भाजपचे आमदार सुरेश धस यांचा दुटप्पेपणा. एकीकडे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये सुरेश धस सहभागी होतात आणि दुसरीकडे म्हणतात की पोलिसांवर गुन्हे दाखल करू नका. भाजप आमदार पोलिसांना क्लीन चिट का देत आहेत? सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जीवाची किंमत नाही का? एका आईनं आपला मुलगा आणि कुटुंबानं आधार गमावला आणि पोलिसांना फक्त सुनावलं म्हणून सोडून द्यायचं, हा न्याय असू शकतो का? सुरेश धस यांना परभणी प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय का मिळवू द्यायचा नाहीये? खरं तर हा सगळा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे. आता हा सवाल का उपस्थित केला जातोय? तर सुरेश धस हे गेल्या काही दिवसांपासून खूप आक्रमक झालेत. ते प्रत्येक गोष्टी बीड प्रकरणी वेगवेगळे खुलासे करतात. ते धनंजय मुंडेंना नाव न घेता टार्गेट करतायत.
ते वाल्मिक कराडला आका आका म्हणत टार्गेट करत आलेले आहेत. ते बीडमध्ये कशा रीतीनं गैरप्रकार चालतात हे वारंवार सांगत आलेले आहेत आणि Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा ही मागणी ते लावून धरतात. यासाठी जे काही मोर्चे काढण्यात आले या मोर्चामध्ये ते सहभागी झालेले आहेत. हे सगळं प्रकरण त्यांनी लावून धरलंय. म्हणजे एखाद्या विरोधी पक्षाचा नेता ज्या प्रकारे हे असे प्रकरण लावून धरेल त्याही पेक्षा खूप आक्रमकतेनं, तीव्रतेनं सुरेश धस या सगळ्या प्रकरणामध्ये बोलतायत, आक्रमकतेनं या सगळ्यावर व्यक्त होत आहेत, या सगळ्या संदर्भात रोज प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत आणि त्यामुळे सुरेश धस हे बऱ्यापैकी चर्चेमध्ये आहेत गेल्या काही दिवसांपासून. आणि असंही बोललं जातं की जी भूमिका खरं तर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बजावायला हवी ती भूमिका सरकारमध्ये राहून सुरेश धस बजावतायत आणि त्यामुळे सुरेश धस हे आता चर्चेच्या केंद्रस्थानी असताना किंवा त्यांच्या या सगळ्या विधानांची किंवा त्यांच्या या सगळ्या मागण्यांची चर्चा होत असताना आणि कशा प्रकारे सुरेश धस हे एखादं प्रकरण लावून धरतात याबाबत त्यांचं कौतुक होत असताना ते सुरेश धस परभणीमध्ये मात्र बरोबर विरुद्ध अशी भूमिका मांडतात आणि त्यामुळे जे सुरेश धस हे संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी लावून धरतात त्या सुरेश धसांना तिकडे मात्र सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे असं नाही वाटत का, असा सरळ सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे. अर्थात पुढच्या काही प्रतिक्रिया आपण बघूयात. जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया किंवा त्यांचं ते ट्विट बघितलं पाहिजे, ज्या ट्विटची खूप चर्चा आहे. जितेंद्र आव्हाड त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये या सगळ्या प्रकरणी व्यक्त झालेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात ते बोलतायत. आपण खरं तर तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवते की जितेंद्र आव्हाड या सगळ्या संदर्भात काय बोललेले आहेत, त्यांनी काय पोस्ट केलेली आहे या सगळ्या संदर्भात आणि कशा रीतीनं जितेंद्र आव्हाड व्यक्त होत आहेत या सगळ्या प्रकरणावर सुरेश धसांना ते प्रश्न उपस्थित करतात. ते असं म्हणतात, तुम्हाला ही पोस्ट तुमच्या स्क्रीनवर दिसेल, दुसऱ्याच्या घरातील माणसाचा खून झाला तर तिसऱ्यानं येऊन जाऊ द्या, त्याला माफ करा, हे बोलणे खूप सोपे असते. पोटच्या पोराचा जीव गेल्यानंतर आईला काय वाटत असेल हेही जर बोलणाऱ्यास कळू नये याला काय म्हणावे. सगळ्याच ठिकाणी राजकारण करून आपली पोळी भाजण्याची सवय वाईटच असते. अर्थात हा ज्याचा त्याचा विचार आहे, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही माफी करणार नाही. ज्यांनी सोमनाथला मारलंय त्यांना कायद्याचा मार बसेलच याची खात्री आम्ही देतो. एवढेच जर आपल्यामध्ये क्षमा याचनेचे भाव असतील तर कृपया आपण हिमालयात जाऊन साधू संत व्हावे आणि वाल्मिक कराडलाही माफ करावे. सोमनाथ सूर्यवंशी छोट्या समाजाचा मागे पाठबळ नाही म्हणून सोमनाथला मारणाऱ्यांना माफ करावे ही भावनाच मुळात वर्णवर्चस्ववादी आहे. खून हा खून असतो आणि खुनाला माफी नाही.
हा खूनच आहे, अक्षय शिंदेचा खूनच आहे, सोमनाथ सूर्यवंशीचा खून आहे आणि संतोष देशमुखचाही खूनच आहे. तिघांच्याही खुनाला माफी नाही, अशी ही सविस्तर प्रतिक्रिया, सविस्तर पोस्ट जितेंद्र आव्हाडांनी एक्सवर लिहिलेली आहे आणि हा देखील एक खून आहे आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भात एक वेगळा न्याय का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणखी एक त्यांनी एक्सवर पोस्ट केली आहे, ते म्हणतात परभणी लॉंग मार्च का थांबला? 17 जानेवारी 2025 रोजी परभणी शहरातून तब्बल 400 किलोमीटर अंतर पार करत निघालेला हा मार्च नाशिकमध्ये थांबला. विशेष दूत यांनी जाणीवपूर्वक हा लॉंग मार्च चिरडला. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे हा प्रश्न धसास लावणारा दलाल कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात ते खूपच आक्रमक झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड या सगळ्या संदर्भात पहिल्यापासूनच बोलत होते, मात्र आता जेव्हा हे प्रकरण बऱ्यापैकी चर्चेत आले आणि आता खरं तर ही दोन्ही प्रकरणं म्हणजे बीडचं प्रकरण असो किंवा परभणीचं प्रकरण असो बऱ्यापैकी पुढे मागेच घडलेल्या या घटना आहेत. मात्र सध्या राज्यामध्ये ज्या प्रकारे बीडच्या प्रकरणाची जोरदार चर्चा आहे त्या तीव्रतेनं ती चर्चा परभणीबाबत झाली नाही. मात्र सोमनाथ सूर्यवंशीच्या निमित्तानं किंवा त्याच्या मृत्यूच्या निमित्तानं त्यावरही अनेक सवाल उपस्थित केले गेले होते. त्यावेळी मुंबई तकनी या संदर्भातल्या बातम्या दाखवलेल्या होत्या, अगदी परभणीमध्ये जाऊन हे सगळं प्रकरण कव्हर केलेलं होतं. मात्र आत्ता जेव्हा हा लॉंग मार्च काढण्यात आला तेव्हा पुन्हा एकदा हे परभणीचं प्रकरण चर्चेमध्ये आलेलं आहे आणि जे बीडच्या प्रकरणामध्ये या सगळ्या संदर्भात बोलणारे सुरेश धस यांनाच या मार्चमध्ये ते गेले आणि त्यानंतर त्यांनी केलेलं विधान आणि त्यामुळे हे प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेलं आहे. त्यामुळे जेव्हा त्यांना कळालं किंवा त्यांच्या लक्षात आणून दिलं गेलं की हे जे विधान त्यांनी केलेलं आहे ते कसं वादग्रस्त ठरू शकतं किंवा ठरतंय, तेव्हा लगेचच सुरेश धसांनी माफी मागितली, किंबहुना त्यांना ती माफी मागायला लागली. आता सुरेश धस यांनी माफी कशी मागितलेली आहे आणि त्यासोबतच कशा रीतीनं त्यांनी सारवासारव केलेली आहे ते आपण पाहूयात. नेमकं काय म्हणणं आहे सुरेश धसांचं या विधानासंदर्भात ते पाहूयात.
वरती सरसकट कारवाया, मी सर्व आंदोलकांची क्षमा मागून या ठिकाणी शब्द वापरतो, सरसकट पोलिसांच्या वरती जर कारवाया केल्या तर पोलीसचं मॉरल सुद्धा खाली येऊ शकतं. उद्याच्याला कुठेही कोणती घटना घडली तर ऍक्शन मोडमध्ये पोलिसांना यावं लागतं, विचारत बसावं लागत नाही. गृहमंत्र्याला विचारा, देश राज्याच्या मुख्यमंत्र्याला विचारा, तोपर्यंत तर काहीतरी अघटित घटना घडेल ना. म्हणून माझं म्हणणं असं आहे की 156(3) चा अधिकार त्यांचा अबाधित आहे. ज्या पोलिसांच्या बाबतीमध्ये त्यांना राग असेल तर त्यांनी 156(3) वापरावा असं मी म्हणलं.
तर ही प्रतिक्रिया आपण बघितलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सरसकट सगळ्या पोलिसांवर कारवाई होऊ नये आणि त्यामुळे यावरून मी माफी मागतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या माफीनाम्यानंतरही विरोधकांचं काही समाधान झालेलं नाहीये आणि विरोधक अजूनही आक्रमक भूमिका मांडतायत. सुषमा अंधारे यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. ते असं म्हणतात, देवेंद्र फडणवीस नावाच्या अत्यंत अपयशी गृहमंत्र्यांच्या प्रेमात आकंठ बुडालेले आमदार सुरेश धस सांगतात तसंच चला आपण सोमनाथ हत्या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना मोठ्या मनानं माफ करू. धस साहेब, तेवढ्याच मोठ्या मनानं तुम्ही सोमनाथला पुन्हा जिवंत करा, फिट्टमफाट हिशोब होईल. म्हणजे सुषमा अंधारे यांचं असं म्हणणं आहे की चला आपण माफ करूयात सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना, किंवा त्याचं म्हणणं आहे की त्या पोलिसांना आपण माफ करूयात. मात्र आता तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीला जिवंत करून दाखवणार आहात का, तर आपली फिट्टमफाट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरं तर अशाच प्रकारची विधानं ही अनेक या सगळ्या संदर्भात म्हणजे काम करणारे आंबेडकरी चळवळीमध्ये असलेल्याही कार्यकर्त्यांकडून येतात. सचिन खरात यांची अशी प्रतिक्रिया आहे, आमदार सुरेश धस बीड प्रकरणात तुम्हाला न्याय देता आला नाही, मग परभणी प्रकरणात न्याय देण्याचं नाटक कशाला करता, तुमचा आका कोण ते सांगा असं सचिन खरात म्हणतायत. सचिन खरात यांनी या सगळ्या संदर्भात सुरेश धस यांच्यावरच पलटवार केलेला आहे आणि त्यांना असं म्हटलेलं आहे की आता सांगा तुमचा आका कोण आहे. खरं तर आका हा शब्द सुरेश धस यांच्यामुळेच बऱ्यापैकी प्रचलित झालेला आहे. सुरेश धस हे बीड प्रकरणामध्ये वारंवार बोलतात की आका कोण आहे या सगळ्या प्रकरणातला आणि आकाचा आका कोण आहे. म्हणजे खरं तर वाल्मिक कराडला उद्देशून ते आका म्हणतात आणि धनंजय मुंडेंना उद्देशून आकाचा आका असं ते उल्लेख करतायत. ते सुरेश धस हे आता जेव्हा हे विधान करतात तेव्हा आंबेडकरी कार्यकर्ते त्यांना म्हणतात आता सांगा तुमचा आका कोण आहे, तुमचा बोलवता धनी कोण आहे, अशा प्रकारचा प्रश्न त्यांना उपस्थित केला जातोय. आता खरी अडचण झाली आहे ती सुरेश धसांची. आता हे प्रकरण असं आहे की परभणीचं प्रकरण जसं मी म्हटलं की बीडच्या प्रकरणाचीही जोरदार चर्चा सुरू आहे. अर्थात जातीय समीकरण हे देखील एक महत्त्वाचं यातला भाग आहे, कारण बीडमध्ये एका मराठा समाजातल्या व्यक्तीची हत्या झालेली होती आणि त्यामुळे तुम्ही तिथे पाठीशी उभे आहात आणि इथे मात्र नाही, अशा प्रकारची टीका केली जाते. असेही सवाल आता खरं तर सुरेश धसांना उपस्थित केले जात आहेत. मात्र या सगळ्यामध्ये तुमचा बोलवता धणी कोण आहे किंवा पोलिसांना तुम्ही क्लीन चिट देण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, तुम्ही कशा प्रकारे पोलिसांना क्लीन चिट देऊ शकता, चौकशी होऊ दे, खरं काय ते समोर येऊ दे, नंतर त्यावर बोलणं प्रशस्त आहे. आधीच जाऊन तुम्ही पोलिसांना मोठ्या मनानं माफ करायला पाहिजे असं कसं म्हणू शकता, असा अगदी माफक स्पष्ट सवाल विरोधक उपस्थित करतात आणि अर्थात सुरेश धस यांच्या अडचणी त्यामुळे वाढलेल्या आहेत. एका प्रकरणामध्ये पोलिसांना माफ करायचं आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये पोलिसांना सह आरोपी करायचा असं कसं होईल असा सवालही उपस्थित केला जातोय.
अर्थात बीड प्रकरण असो, परभणीचं प्रकरण असो, हे सगळे आरोप आहेत. या सगळ्या संदर्भात कोर्टामध्ये केसेस सुरू आहेत. या सगळ्या संदर्भातलं जे सत्य आहे ते अगदी चौकशी अंती समोर येईलही. मात्र आता जी काही टीका होतीये ती पाहता किंवा ज्या प्रकारे चर्चा होतीये ती पाहता पोलिसांना तुम्हीच एका आमदारानं अशा प्रकारे, सत्ताधारी आमदारांना अशा प्रकारे पोलिसांना मोठ्या मनानं माफ करा असं म्हणणं हे किती आक्षेपार्ह आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरीकडे ते सुरेश धस वारंवार म्हणतात की बीड प्रकरणामध्ये जे पोलीस होते, जे पोलीस ड्युटीवर होते त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा, इतकंच नाही तर त्यांना सहआरोपी करा. आता यातल्या काही पोलिसांवर थेट कारवाई झाली आहे, काही पोलिसांची बदली झाली आहे, काही पोलिसांचं निलंबन झालेलं आहे आणि अगदी अधीक्षकांपासून काही पोलिसांना नव्यानं म्हणजे त्यांच्या बदली होऊन नवीन पोलीस आलेले आहेत. त्यामुळे हे सगळे बदल बीडमधल्या पोलिसांच्या या एकूणच ताफ्यामध्ये झाला आहे. CIDचं जे पथक नेमलेलं होतं चौकशीसाठी, SIT नेमली होती, त्यामध्येही काही बदल झालेले आहेत आणि त्यामुळे <coughs> या सगळ्या संदर्भात टीका होते किंवा या सगळ्या संदर्भात वारंवार प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि हे प्रश्न प्रामुख्यानं स्वतः सुरेश धस उपस्थित करतायत आणि ते सुरेश धस परभणीच्या प्रकरणामध्ये मात्र म्हणतायत की पोलिसांना मोठ्या मनानं माफ करून टाका आणि म्हणूनच सुरेश धस यांच्या या विधानावरनं बऱ्यापैकी वाद निर्माण झालेला आहे. आता सुरेश धस आज बीडमधून जेव्हा या सगळ्या संदर्भात बोलतील तेव्हा त्यांना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार. सुरेश धस नेमकं काय बोलू शकतात? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा ते या सगळ्या प्रकरणी माफी मागू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे सुरेश धस या सगळ्या संदर्भात त्यांचं एक स्पष्टीकरण ठेवू शकतात आणि तिसरी एक शक्यता म्हणजे ते नवा काही गौप्यस्फोट करणार का बीड प्रकरणी, Dhananjay मुंडेंवर काही नव्या प्रकरणात टीका करतात का, हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर सुरेश धस यांच्यावर अशा प्रकारे माफी मागण्याची वेळ येण्याची पहिलीच वेळ नाहीये. तर यापूर्वी प्राजक्ता माळी, अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या संदर्भात त्यांनी जे काही वादग्रस्त विधान केलेलं होतं त्या विधानावरूनही बऱ्यापैकी वाद झालेला होता. अगदी गेल्या महिन्यातली ही गोष्ट आहे आणि सुरेश धस एका पत्रकारांशी बोलताना जे काही प्राजक्ता माळी यांच्या संदर्भात बोललेले होते त्यावरनं लगेचच प्राजक्ता माळींनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती आणि त्यांना सवाल उपस्थित केला होता की एक लोकप्रतिनिधी अशा प्रकारे कुठलीही माहिती न घेता माझ्यावर टीका करूच कसं शकतो आणि त्यावरनं बऱ्यापैकी वाद झालेला होता. नंतर प्राजक्ता माळींनी थेट फडणवीसांची भेट घेतलेली होती आणि हे सगळे प्रकरण चर्चेमध्ये आल्यानंतर सुरेश धसांनी प्राजक्ता माळींची वारंवार माफीही मागितलेली होती. तेव्हा आणि आता पुन्हा एकदा दोनदा त्यांना माफी मागावी लागलेली आहे त्यांच्या अशा प्रकारच्या वादग्रस्त विधानांमुळे. त्यामुळे एका बाजूला जे सुरेश धस इतक्या आक्रमकपणे मुद्देसूदपणे त्यांचे मुद्दे मांडतात, टीका करतात, प्रश्न उपस्थित करतात, ते सुरेश धस अशा प्रकारे काही वादग्रस्त विधानही करतात. एकदा नाही, दोनदा नाही, वारंवार त्यांची अशी विधानं येतात आणि त्यामुळे सुरेश धस यांच्यावरही सवाल उपस्थित केला जातोय की प्रत्येक प्रकरणामध्ये त्यांची भूमिका ही वेगळी का आहे किंवा ते अशी वेगवेगळी भूमिका का घेत आहेत दोन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये जी तितकीच वादग्रस्त आणि मोठी प्रकरणं आहेत, असा सवाल ते उपस्थित करत आहेत. आता या सगळ्या संदर्भात म्हणजे खरं तर सगळेच नेते बोलतायत, सगळे नेते या संदर्भात वेगवेगळे प्रश्न उपस्थित करतायत आणि अर्थातच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता सुरेश धस देत आहेत का या प्रेस कॉन्फरन्समधून ते बघावं लागणार आहे. अगदी पुढच्या काही मिनिटांमध्ये ही प्रेस कॉन्फरन्स सुरू होणार आहे. बीडमधून थेट सुरेश धस बोलणार आहेत आणि मुंबई तकवर ही संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स तुम्हाला लाईव्ह पाहता येणार आहे आणि यासाठी Mumbai tak बघत राहा. खरं तर आज पंकजा मुंडेही बीडमध्ये आहेत, मात्र या सगळ्या विधानावर, या सगळ्या वादग्रस्त विधानासंदर्भात जेव्हा पंकजा मुंडेंना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी मात्र यावर उत्तर देणं टाळलेलं आहे आणि त्यामुळे पंकजा मुंडे तरी बोललेल्या नाहीयेत, मात्र सुरेश धस या संदर्भात काय बोलतात हे बघावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस या संदर्भात काही बोललेले नाहीयेत, मात्र अर्थातच सुरेश धस यांची आजची प्रेस कॉन्फरन्स अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. त्यामुळे संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स बघण्यासाठी मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा आणि अर्थातच ते काय बोलतायत यानंतर आपण त्या संदर्भातले व्हिडिओही तुम्हाला मुंबई तकवर पाहता येतील. बीड प्रकरणातल्या लेटेस्ट अपडेटसाठी Mumbai tak बघत राहा आणि त्यासोबतच राज्यात आणि देशभरामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींच्या अपडेटसाठी मुंबई तकचे लाईव्ह, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटलाही फॉलो करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.